बेबी किती तरलीस आज? हां ए बेबी रवत करतेस? हां हे बघ तुझी व्हिडिओ येते इकडे बघ, इकडे हे बघ तुझी व्हिडिओ येते. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी मस्त की श्रावण सुरू झाला आहे आणि श्रावण सोमवारच्या पहिल्याच दिवशी अळूचं फतफतं खायचा बेत झाला आहे. तर आई आणि बायको चाललेत खाली आणि तो खालचं शेत आहे ना, त्या खालच्या शेतामध्ये मस्त तेरी झाली, खायची तेरी. तर ते तोडतील आता आणि त्यानंतर मग आजची भन्नाट रेसिपीसुद्धा पाहायला मिळेल. तरी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सासू सुनेच्या अळूच्या फतफत्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तिकडून कुठून आली अडचणीतून?
एक कवला नाही राहिला अजिबात.
त्या कोंबड्याने सगळे खाऊन टाकले. नाही इथं लावलेले ते पण एक आहे वाटतं.
इथं पण एक आहे, त्याला एक पुरण भरायला पाणी पण भारी ना आपले तिथं. ते तेरी काढता का कशाची?
अगं ही खालची चांगली असली तर काढ.
हे पण ही पण काढायची मग.
कुठली? आई ही चांगली आहे, ही नाही ना, ही भाजीची आहे, ही भाजीची आहे.
मग तेवढीशी बसवा.
काढ खालून, येते आई खाली. तुरी पण नाही ठेवलं इथे एक पण.
हर हर महादेव.
अरे मांडेव नाही ग चांगली.
सगळी हे झाली. ती तिथे लावलेली आहे ती वंड्यावर, वंड्यावरती ही पण चांगलीच आहे ना?
त्यातली घे काढून. हम्म हो
घे, आपल्याला थोडीशीच लागेल, जास्त नाही. तेव्हा पुढे पण आहे. हे बघा आमच्याकडे चवळी पण भरपूर आहे, इकडे आहे, तिकडे आहे, तिथे आहे. चवळीची पानं खूप आहेत. इकडे मागे सुद्धा आहे, तिकडे सुद्धा आहे चवळी. आणि हिला चांदवडी.
बस झाली ना,
तुम्हाला माहिती बस झाली ना.
बस झाले.
डिंगल्या तिथे,
खूप घेतले.
डिंगल्यांचा कोटा भरपूर सारे डिंगले आहेत. दोन वरती एक आहे, तीन.
घाबरली ब.
का
मला वाटलं काय वाजलं.
बस झाली ना?
हम्म.
बस झालं.
बस
भरपूर झाली.
चला.
याच्या कोंबड्याला प- थांबऱ्याखाली ढाकलीस का?
ए सौ, सुरी कुठे ठेवली बघ रे.
ती बघ ठेवले तिकडं.
नंतर कापायला.
हा, अरे पाटी का टाकीवर बा हाय.
जुन्या घरात बुरशी आली त्याला. आणलेली तिथे सारून काढला तेव्हा तो सांगे किलवायला नेले.
जा जा दूध काढ. जा दूध काढ.
तनु आता तरव दूध काढतोय.
बरा झाला.
जा.
हा, आता ते ऍक्शन कर.
झाली निसून.
होय.
आता कापा कापी प्रोग्राम.
हम्म.
झाली.
हम्म.
वाटीत तेल घ्यायचा, तो चुलीत तापवायचा.
हम्म.
त्यात लसूण, हिंग, राय ती टाकायची, कढीपत्ता ती टाकायची, क चांगली कडवायची आणि वाटी उपडी करायची त्या तेरी.
मो कढीपत्ता. हम्म, तशी मस्त फोडणी नाही वरनं. मिरची पाहिजे होती सुकी, सुक्या मिरची पण असं टाकतात ना.
हं. ओली मिरची पण.
पण तुला किती घेतली आणि आम्हाला चार का मग?
धुतलीस
हाताना बघा माझ्या मेहंदी लावली.
तेरीने ना?
हम्म, मेहंदी आहे ती, तेरी नाही काय.
हम्म.
खरंच मी नाही भाजत.
ढवलाय लागेल काय परत? शिजले ना
पाणी ओतून टाक.
का? बरं केलं अंदाज.
हम्म. हुशार आहे. बघा आता कसं मस्त शिजले.
शिजली.
हम्म. शिजवलं ना ते टाकते सगळं.
आधीच मिक्स करतेस. तांदळाच्या भाकऱ्या पण एकदम मस्त बनवल्यात शिशाकडून. थांब थांब थांब, आली. हळद, मसाला ना,
हम्म. मिरची नाही.
मिरची आणायला पाहिजे ते.
हम्म.
तेल लागला मला.
त्या तेलात काय काय टाकलंस?
मोहरी.
मोहरी, लसूण,
हम्म. म्हणजे हिंग.
मीठ, मसाले.
गप गप. आता महिनाभर राहा अशीच ह्या ह्या.
ते काय तनुचा फतफत आहे.
अशीच राहा आता महिनाभर बिचारी.
आहा.
तनु कसं झालं रे?
चांगला.
अ तर कसे आले?
तोंडाने बोल ना, कशी झाले.
तो कसे आले?
आहा, मस्त.